Shriram stationery and general stores. आमच्या येथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या, पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री होलसेल व योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी. आमचा पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त देवगड तालुक्यातील शिरगाव येथे मनसेचे संपर्क कार्यालय सुरू करण्यात आले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन मनसेचे सरचिटणीस संदीप दळवी, मनसे कामगार सेनेचे सरचिटणीस गजानन राणे तसेच सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख संतोष शिंगाडे, कणकवली विधानसभा यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब, अनिल केसरकर, उपजिल्हाध्यक्ष चंदन मेसरी, कुणाल किनळेकर, गणेश वायरकर, जिल्हा सचिव सचिन तावडे, देवगड तालुका संपर्क प्रमुख नितीन पवार, देवगड तालुका अध्यक्ष संतोष मयेकर, रुपेश पांगम, कणकवली तालुका अध्यक्ष शांताराम सादिये, वैभववाडी तालुका अध्यक्ष महेश कदम, विद्यार्थी सेना संपर्क प्रमुख ज्ञानेश्वर मोरे, विद्यार्थी सेना देवगड तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम जाधव, राजन पवार, राजा मिराशी, वैभववाडी विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष रुपेश वारंग, अमित घाडी, तेजस शिंगाडे, जगदीश जाधव, सचिन राणे, परेश आडकर, अनंत आचरेकर आदींसह मनसैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
ही काय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी काही शाखा उद्घाटन केली आहे, ही काय कोकणातली पहिली शाखेचं उद्घाटन नाही. अशा बऱ्याच शाखा, शाखेचे बोर्ड आज अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी ओपनिंग केलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आजही चांगले कार्य चाललेले आहेत. त्यातल्यामध्ये आताही देवगडची परत आणखी दोन चार शाखेचं उद्घाटन भविष्यानुसार आमच्या ठरल्या त्या नियोजित आहेत.
साहेब, एक महत्त्वाची चर्चा जी समोर म्हणजे उद्धव ठाकरे आपले राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. भेटीमागचं काय रहस्य, म्हणजे काय नेमकी चर्चा झाली ते बाहेर आलं नाही.
महाराष्ट्राच्या विकासाकरता आमच्या आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना सहकार्य केलं, त्या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या विकासाकरता आम्ही त्यांना सहकार्य केलं. त्यांनी आमच्या त्या त्या पदाधिकाऱ्यांची ती ती कामं त्यांनी केली पाहिजेत एवढीच त्यांची चर्चा असते. त्यांच्याकडे जे जे आमच्या सहकार्यांनी पदाधिकाऱ्यांनी कामं दिली त्याचा पाठपुरावा सन्मान्य राजसाहेब फडणवीस साहेबांबरोबर करतात.
साहेब, एक दुसरी एक चर्चा आहे ठाकरे गटातून. भरत गोगावले असं एक अजब वक्तव्य केलं की नारायण राणे भाजपमध्ये जाण्याआधी शिवसेनेमध्ये येण्याच्या तयारीत होते, पण त्याला विरोध उद्धव ठाकरेंनी केला असं म्हणतात.
ती त्यांची स्वतःची भूमिका आहे की पक्षाची भूमिका आहे हे आम्हाला माहिती नाही. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या भूमिकेला त्या त्यावरती आम्ही स्टेटमेंट देऊ शकतो. ब त्यांच्या वैयक्तिक भूमिकेला आम्ही काही ती मान्यता देऊ त्याच्यावरती आम्ही व्यक्त करू शकत नाही भावना.
साहेब, स्थानिक स्वराज्य निवडणुका काही महिन्यावर येऊन राहिल्या आहेत. कोकणामध्ये मनसे स्वबळावर लढण्याचा नारा असेल काय?
कोकणाबरोबर कोकणातल्या माणसांच्या विकासाकरता जो आमच्याबरोबर येत असेल, आमच्या कोकणवासियांचा जो विकास करत असेल, जो आमच्याबरोबर आमच्या पद्धतीने कोकणाचा विकासाकरता असेल त्यांच्याबरोबर आम्ही राहू. जो वैयक्तिक विकासाकरता आमच्याकरता असेल त्यांच्याबरोबर आम्ही राहणार नाही.
सर, महाराष्ट्रात सध्या बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो भेडसावतो आहे, तर दुसरीकडे शासनाने, महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला आहे की निवृत्त कर्मचारी जे आहेत त्यांना पुन्हा एकदा का प- कंत्राटी पद्धतीने कामावर घ्यायचं आहे. त्यामुळे कुठेतरी एक नवीन वादाला तोंड फुटणार आहे असं चित्र काहीसं पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रात, कोकणात, मुंबईत असे बरेच बेरोजगार अजून आहेत, तर निवृत्ती लो लोकांना का घ्यावं? अजूनही बऱ्याच लोकांना कंट्रॅक्टर पद्धतीने काम करण्याची पण अजूनही युवकांना इच्छा आहे. मला वाटतं पहिला त्या युवकांची संवाद साधावा, नंतर मग निवृत्त लोकांशी.
मनसे मागे राहील का त्या कंत्राटी जे बेरोजगार आहेत त्यांच्या?
बेरोजगारांकरता सन्मान्य राजसाहेबांनी ज्या वेळेला पूर्वी ते शिवसेनेत होते त्यावेळेला पण त्यांनी त्यांच्याकरता एक वेगळी शिवउद्योग सेना काढली होती. म्हणजे आमचा हेतू एकदम क्लिअर आहे की बेरोजगारांकरताच आपल्याला लढायचं आहे आणि मराठी माणसाकरता लढायचं आहे. तर आम्ही त्या गोष्टीकरता त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी असणार आहोत.
अ, कोकणामध्ये इथल्या खासदाराची सभा, खासदाराच्या निवडणुकीच्या संदर्भात सभा झाली आणि त्यानंतर इथले खासदार निवडून आले असं एक राणे साहेबांनी सांगितलं.
त्यात नवीन काय? खरंच आहे की इतके वर्ष आमच्या मदतीने ते जिंकून येत आहेत, त्यामुळे त्यात काय नवीन असं नाही आहे. पण दुर्दैव असं आहे की आमच्यामध्ये जिंकून आले पण आमच्या आजही पदाधिकाऱ्यांची जी काय गावातली किंवा शहराच्या विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून विचारपूसही केली गेलेली नाही आणि दिलेली कामं आजपर्यंत केलीही गेलेली नाहीत, असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि सन्मान्य सा राजसाहेबांना त्याबद्दल आम्ही विनंती करणार आहोत की आम्ही आजपर्यंत इतकी वर्ष सहकार्य केलं आहे, पण आमच्या इकडच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांचे कुठल्याही गावखेड्याचं आजही काम झालेलं नाही.
Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.